नमस्कार. आज अत्यंत महत्त्वाची म्हणजे एका अर्थाने मोठी घडामोड दिल्लीमध्ये घडते आहे. गेल्या काही तासांमध्ये अचानकपणे दिल्लीमध्ये भाजपमध्ये एका पद्धतीने भूकंप झाला आणि याचं कारण एकमेव असं आहे की आम आदमी पार्टी आणि काँग्रेस आणि यांच्याबरोबरची जी इंडिया आघाडी आहे त्याच्या संदर्भातल्या सीट शेअरिंगच्या गोष्टी किंवा जागा वाटपाच्या गोष्टी आहेत त्या अंतिम टप्प्यावर आलेल्या आहेत आणि जशा जशा अंतिम टप्प्यावर आल्या त्या पद्धतीने आता दिल्लीमध्ये सूत्रांकडून आणि आमच्या मित्रपरिवाराकडून आम्हाला सूचना येत आहेत की दिल्लीमध्ये इतके दिवस जोपर्यंत ही आघाडी तयार होत नव्हती तोपर्यंत भाजप एका अर्थाने निवांत होती, आनंदाचं वातावरण होतं इंडिया आघाडी फुटत असेल तर. परंतु आत्ता परिस्थिती अशी जशा पद्धतीने जी आघाडी तयार होते त्याच्यामुळे तीन राज्यामध्ये भाजपला मोठा फटका बसू शकतो, एक तर गुजरातमध्ये, हरियाणामध्ये आणि दिल्लीमध्ये, आणि त्याच्याशिवाय पंजाब आम आदमी पार्टी लढवतेच आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून भाजप एका अर्थाने षडयंत्र, ज्याला आम्ही महाषडयंत्र असं म्हणतोय, ते हे महाषडयंत्र रचलं जात आहे. या महाषडयंत्राचा भाग म्हणजे CRPCचा जो 41चा ॲक्ट आहे त्याच्याप्रमाणे CBI अरविंद केजरीवाल यांना नोटीस देऊन त्यांना अटक करणार आहे आणि त्याच्यानंतर ED किंवा ED लावून त्याच्या पुढच्या केसेस दाखल केल्या जातील आणि या पद्धतीने केजरीवाल यांना चौकशीच्या नावाने आतमध्ये टाकलं जाईल अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत, त्या पद्धतीचा दबाव येतो आहे. याच्यातनं बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे इंडिया आघाडीमधनं बाहेर पडणे. परंतु आम आदमी पार्टी ही इंडिया आघाडीमध्ये एकजूटपणे लढेल. लोकशाही बचावासाठी आणि जनतेचा आवाज उठवण्यासाठी आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी कुठल्याही परिस्थितीमध्ये एकत्रित राहतील आणि याच्या संदर्भामध्ये काही दडपण आलं तरी त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये बळी पडणार नाही.